Chandwad हे निसर्गाची अलौकिक देणगी लाभलेले डोंगराच्या कुशीत वसलेले गाव. गावामध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू मंदिरे आहेत. त्यातलेच एक Ichhapurti Ganesh Mandir. गावापासून दीड किलोमीटर अंतरावर वडबारेकडे जाताना रेणुका देवी मंदिराजवळ इच्छापूर्ती गणेशाचे भव्य मंदिर आहे. मंदिराची स्थापना होळकर काळात झाली. सांगितले जाते, बीडचे मूळ रहिवासी बाबा पाटील यांना होळकरांनी आपल्या पदरी सतराशे तीसमध्ये ठेवले. तेव्हा त्यांनी वडबारे गावची स्थापना व होळकरांची सेवा ही दोन कामे सुरू केली. असाच एकदा डोंगरात फेरफटका मारताना त्यांना बारीत स्वयंभू गणेश मूर्ती प्राप्त झाली. त्यांनी मूर्तीची स्थापना केली. त्यामुळे या गणपतीला बारीतील गणपती व बारीला गणेश बारी असे म्हटले जाते. जुन्या मंदिराचा एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरमध्ये जीर्णोद्धार करून इच्छापूर्ती गणेश मंदिर ट्रस्टची स्थापना करण्यात आली. आजचे मंदिर संपूर्ण नवीन स्वरूपाचे दिसते. मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण मूर्ती दगडात कोरलेली असून अतिशय सुंदर व सुलभ अशी आहे. मूर्तीचं रूप अतिशय लोभनीय आहे. मंदिर निसर्गाच्या सानिध्यात आहे. आजूबाजूला सर्वत्र बगीचा आहे. मंदिर मुळातच डोंगराच्या कुशीत वसलेले आहे. मंदिराच्या कोणत्याही दिशेला बघितले तर सुंदर अशा डोंगराचे दृश्य दिसते. पावसाळ्यातील वातावरण मनथक्क करून सोडते. मंदिरात गणेश जयंतीला मोठा भंडारा असतो. त्याचप्रमाणे दर संकष्टी चतुर्थीला श्रींचा अभिषेक होतो. आज मंदिर सर्व सोयींनी परिपूर्ण आहे. मंदिरात भाविकांसाठी बसण्याची खास व्यवस्था आहे. तसेच पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. लहान मुलांच्या मनोरंजनासाठी खेळण्याचे साहित्य उभारण्यात आलेले आहेत. त्यामुळे हा एक उत्तम पिकनिक स्पॉट बनलेला आहे.
जे भाविक मनोभावे देवाची आराधना करतात त्यांची श्री गणेश नक्कीच मनोकामना पूर्ण करतात. ही आजवरची या गणेशाची ख्याती आहे. यामुळे या गणरायाला इच्छापूर्ती गणेश असे संबोधले जाते. मंदिराभोवती असलेले गार्डन आपणास पाहावयास मिळते. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या चतुर्थीला भाविकांची, गणेश भक्तांची प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.